बोटी वापरल्या नाही तर आम्ही खाणार काय ना? आवरा गावोगावचा लोक येते, देशाचा लोक येते मच्छीसाठी, तो पण काय खाणार?
आणि आम्ही भाडे करू, डायरेक्ट केलं पाहिजे त्यांनी, तरच तो निर्णय झाला असं आम्हाला वाटेल, अन्यथा आमचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. परंतु हे बंदर आम्ही नाही सोडणार, म्हणता येणार नाही, कारण त्यांचं पूर्ण लक्ष आहे की गोडाऊन खाली करायची आणि ती गोडाऊन धनदांडग्यांच्या ताब्यात देऊन या ठिकाणी मरीना बनवायची. ससून डॉकला बॉम्बे पोर्टरची गोडाऊन्स आहेत, ही गोडाऊन्स मुंबई पोर्टर्सने खाली करण्याचा निर्णय घेतलाय आणि ही गोडाऊन जर खाली झाली तर निश्चितपणे हा व्यवसाय चालणार नाही. 4 कोटीचं परकीय चलन शासनाला, देशाला या मासळी व्यवसायातून मिळत असतं.
मुंबईतलं Sassoon Dock हे ठिकाण मुंबईच्या आर्थिक समृद्धीमध्ये भर पाडणारं एक अत्यंत महत्त्वाचं बंदर आहे. याच बंदरामध्ये मुंबईतले कोळी बांधव अनेक वर्षांपासून इथं मत्स्य व्यवसाय करतायत. मात्र त्यांच्या मत्स्य व्यवसायावरती एका संकटाची टांगती तलवार आहे. नेमक्या त्यांच्या समस्या काय ते जाणून घेऊया. मी सध्या Sassoon Dock मध्येच आहे. सर, हा Sassoon Dockचा परिसर आहे. काय नेमकी तुमची समस्या आहे? कारण अनेक दिवसांपासून Sassoon Dockचा हा मुद्दा जो आहे तो चर्चेत येतोय.
Sassoon Dock हे ब्रिटिश काळातील अतिशय जुनं बंदर आहे. 70-80 वर्षापासून हे डॉक चालू आहे आणि नुसतं चालू नाही तरी तर लाखो लोकांना रोजगार मिळतो. सर्व समाजातील सर्व थरातील लोक या ठिकाणी येऊन आपलं पोट पाण्याचा व्यवसाय करत असतात. परंतु गेल्या 15-20 वर्षापासून ही जी Sassoon Dockला बॉम्बे पोर्टरची गोडाऊन्स आहेत, ही गोडाऊन्स मुंबई पोर्टर्सने खाली करण्याचा निर्णय घेतलाय आणि ही गोडाऊन जर खाली झाली तर निश्चितपणे हा व्यवसाय चालणार नाही, कारण त्या गोडाऊन्समध्ये कोळी बांधव जी मासळी त्या ठिकाणी बोटीच्या माध्यमातून पकडून आणतात, त्या मासळीची प्रोसेसिंग या गोडाऊनमध्ये होत असते आणि तो प्रोसेसिंग केलेला माल मासळी माल एक्सपोर्ट होत असतो आणि एक्सपोर्ट केल्यानंतर त्याला चांगल्या प्रकारचा बाजारभाव मिळतो.
म्हणजे मुंबईतून हा इतर किती ठिकाणी जातो भाग?
तो अनेक देशामध्ये जातो. अनेक देशामध्ये जाऊन साधारण 1,500 कोटीचं परकीय चलन शासनाला, देशाला या मासळी व्यवसायातून मिळत असतं. तरी सुद्धा एवढं परकीय चलन मिळत असताना सुद्धा आणि लाखो लोकांचा रोजगार असताना सुद्धा शासनाचं या डॉककडे दुर्लक्ष आहे. दुर्लक्ष आहे असं सुद्धा म्हणता येणार नाही, कारण त्यांचं पूर्ण लक्ष आहे की गोडाऊन खाली करायची आणि ती गोडाऊन धनदांडग्यांच्या ताब्यात देऊन या ठिकाणी मरीना बनवायची.
म्हणजे कोणाला द्यायची? तुमचा कोणावर संशय, कोणावर रोख?
असं कोणाचं नाव आम्हाला घेता येणार नाही, परंतु निश्चितपणे बड्या लोकांच्या ताब्यामध्ये देऊन हे डॉक.
म्हणजे अशी तुम्हाला भीती वाटते?
हो, भीती वाटते, भीती वाटते म्हणजे भीती आहेच, कारण त्यांनी 2014ला पण या ठिकाणी सील मारण्याचा प्रयत्न केला होता, त्यावेळेला सुद्धा आम्ही आंदोलन केलं होतं.
त्यामध्ये सुद्धा गडकरी साहेबांनी मध्यस्थी करून तो निर्णय केला होता की गोडाऊन्स खाली होणार नाहीत, परंतु ती कुठलीही प्रक्रिया पेपरवर घेतली गेली नाही. आणि पुन्हा आता गेल्या 2 महिन्यापासून त्या ठिकाणी मुंबई पोर्ट ट्रस्टने ही गोडाऊन खाली करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि कधीतरी ते आम्हाला बेसावध करून येतात. इथे 158 म्हणून एक गोडाऊनची लाईन आहे, ते 158 गोडाऊन त्यांनी 2 महिन्यापूर्वी सील केलेत आणि आता 21 तारखेला सुद्धा तोच प्रकार या ठिकाणी मुंबई पोर्ट ट्रस्टने केला होता. पण आमचे सर्व रोजगार करणारे माणसं सर्व एकत्रित झालो आणि तो आंदोलन आम्ही त्या ठिकाणी केल्यामुळे ते थांबले. परंतु ते आम्हाला वाटत नाही की पूर्ण थांबले. एक दिवस काहीतरी आम्हाला बेसावध करून ते येतील आणि आमची ही गोडाऊन ताब्यात घेतील अशी टांगती तलवार सर्व व्यावसायिकांच्या मनामध्ये ती भीती आहे.
आणि नेमका तुम्ही आता म्हणालात की मुंबई पोर्ट ट्रस्ट आणि ह्या सगळ्या गोष्टी, तर नेमका हा जो प्रॉब्लेम आहे तो कुठून सुरू झाला होता?
आणि ती
मुंबई पोर्ट ट्रस्ट, शासन आणि तुम्ही अशा तुमच्या तिघांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
हो.
तर नेमका या मुद्द्याची सुरुवात कुठून झाली?
ती मुद्द्याची सुरुवात अशी की ही बीपीटीनी मुंबई पोर्ट ट्रस्टनी ही गोडाऊन्स MMTCला म्हणजे महाराष्ट्र शासनाला भाड्याने दिलेली होती, महाराष्ट्र शासनाच्या ताब्यात दिली होती आणि महाराष्ट्र शासनाकडून आम्हाला व्यापाऱ्यांना ती भाड्याने दिलेली आहेत. आम्ही डायरेक्ट बीपीटीकडे भाडे करू म्हणून आम्हाला स्वीकारलेलं नाही. त्याच्यामुळं आम्ही भाडं जे आहे ते आम्ही महाराष्ट्र सरकारला भाडं देत होतो आणि महाराष्ट्र सरकारने ते भाडं मुंबई पोर्ट ट्रस्टला दिलेलं नाही असं मुंबई पोर्ट ट्रस्टचं म्हणणं आहे. आणि
मग तुमचं बीपीटी सोबत बोलणं झालं का थेट या संदर्भात?
आम्हाला बीपीटी बोलणं आम्ही अनेक वेळा केलं, परंतु आम्हाला वेगवेगळी उत्तरं देण्यात आली, आम्हाला प्रत्यक्ष विचारात घेतलं गेलं नाही. आम्ही जर त्यांना बोलायला गेलो तेव्हा ते आम्ही तुम्हाला ओळखत नाही, आम्ही MMTCला ओळखतो.
आपल्यासोबत काही कोळी महिला सुद्धा आहेत. मावशी, कुठून कुठून येता तुम्ही आणि इथं किती वर्षांपासून तुमचा मत्स्य व्यवसाय सुरू आहे?
आम्ही
40-50 वर्ष झाली इकडून येताव. रात्री 12 वाजता येताव तिकडे, मासली नाही निघाली का झोपताव तिकडे. पूर्वीपासून आम्ही याला येताव.
आणि साधारण या ह्याच्यातनं तुमचा व्यवसाय दिवसाला कितीचा होतो आणि काय ह्या सगळ्या संदर्भात काय वाटतं की हा जो आता बीपीटी आणि राज्य शासनाचा जो मुद्दा आहे आणि त्यावरून तुमच्या गोडाऊनची जी जागा आहे, काय वाटतं या सगळ्या संदर्भात?
आमच्या आम्हाला मिळू दे इकडची जागा ही. सर्व म्हणजे आता ते जर गेले तर आम्ही काय करणार? इथे आम्हाला व्यवसाय करायचा की नाही? मग आम्ही आमच्या हिशोबाने मच्छी घेतात आणि तेवढी विकतात. त्याच्यामुळे भेटो का नाही भेटो, पण आम्हाला यायलाच लागते.
आमचं आम्हाला मिळलं पाहिजे.
इथून आम्हाला मच्छी न्यायलाच लागते बाजारामध्ये. इथून आम्ही कुठे जातात माहिती आहे का? निर्मलला एवढे लांब जातात. तिथून मग विकेन तेव्हा रात्रीची 10ला 11 वाजता आम्हाला.
हे आमचं आम्हाला मिळलं पाहिजे. आमचे आहे ना मार्केट, ते आम्हाला मिळलं पाहिजे.
आता ह्या ज्या गोडाऊनचा मुद्दा सुरू झालेला आहे, तर नेमकी तुम्ही कोळी बांधव इथे किती वर्षांपासून काम करत आहात आणि तुमचा इथला कसा व्यवसाय, काय वाटतं?
आमच्या आई बाबा होते कसे धंदा
आमचे आई वडील असतानाच इथे येत होते मच्छीसाठी. मग त्यांनी आम्हाला परंपरा ही लावून दिली.
झाले 50-60 वर्ष, 50 वर्ष.
मग त्याच्यापासून आम्ही पण यायला लागले. आमची लग्न पण नव्हती झाली त्याच्यापासून, त्याच्या पूर्वीपासून आम्ही येतो इथं.
आता इथे हा गोडाऊनचा मुद्दा सुरू झालेला आहे. जर का हे बीपीटीच्या ताब्यात गेलं किंवा एक टांगती तलवार तुमच्या डोक्यावरती आहे की कधीही येऊन इथे सील लागू शकतं, तुमच्या व्यवसायावर याचा कसा परिणाम होईल?
आमचा व्यवसाय परिणाम झालाच नाही पाहिजे.
उपाशी मरणार,
आम्ही उपाशी मरणार, आम्ही उपाशी मरणार.
उपाशी राहणार.
आम्हाला आम्ही का आमची कोळी लोकांची हीच रोजी आमची आहे.
आमची रोजीरोटी आहे.
या बोटी वापरते ते आम्ही खाणार.
आम्ही दुसरं आम्हाला काम पण नाही. आम्ही कुठे मजुरी
आम्ही शेतीने भातीने काही नाही आम्हाला.
खाणार काय आम्ही?
आम्हाला शेतीने भातीने काही नाही आम्हाला.
जर बोटी वापरल्या नाही तर आम्ही खाणार काय ना? आवरा गावोगावचा लोक येते, देशाचा लोक येते मच्छीसाठी, तो पण काय खाणार? जी शिकलेली आहे ती नोकऱ्या करू शकत आहे, जी नाही शिकलेली ती कुठे नोकऱ्या करणार? त्याला कुठे पायदवाला सुद्धा जागा पण देऊ शकत नाही. काय शिकलेली नाही, कोण देणार नोकरी त्याला? बिन शिकलेली माणसं बी दोनदा मच्छीचा का कुठचा तर हे करू शकतात. नाही मच्छीचा धंदा केला तर काय गाडी चालू शकतात, तर काय पाठी घेऊन इथे का उठे उचलून दिल्या त्यांनी त्यांना 20 रुपये 50 रुपये त्यांनी मिळू शकतात त्यांना.
यांची पोट.
जर सगळ्यांचा या पोटावर पाय येणारच, आम्हाला कोली धंदा आम्हाला पाहिजे होस.
खरं तर असं म्हटलं जातं की मुंबई ही कोळ्यांची आहे, मुंबईतले पहिले नागरिक हे कोळी आहेत. जर का उद्या पुन्हा हे जर का सील झालं तर तुमच्या व्यवसायावर याचा कसा परिणाम होईल?
वाईट परिणाम होईल आमच्या व्यवसायावर याचा. आम्ही ही रोजीरोटी आहे, या मच्छीच्या धंद्यावर आम्ही आमच्या मुलांना शिकवायला लावलं.
कुठून येता तुम्ही इथे?
आम्ही विरारवरून येतात इथे मच्छीसाठी. आणि इथून कधी कधी आम्ही रात्रीची पण येतात इथे मच्छीसाठी, परत पण जायला.
परत पण जायला
काल पण आम्ही आले, परत गेले, मच्छी नाही भेटली.
खर्च करून
आता पण आम्हाला मच्छी नाही भेटली.
आता जर का तुम्ही म्हणालात की तुम्हाला मासे मिळाले नाहीत, जर ज्या दिवशी मासे मिळत नाहीत त्या दिवशी काय करता?
मग जातो चालली घरी,
आता परत चालली घरी खर्च करून ना.
आमचा
मग 200-300 रुपये खर्च झाला, आम्ही चालली घरी.
घरी जाणार परत.
मग ते काय करणार?
मग आदल्या दिवशी पुढच्या दिवशी येऊ तेव्हा कमावू, तेव्हा ती मावसा करू, असं असतं आमचं.
डबल येवायचं आम्ही.
आमचं डेली नसते या.
खरं तर मुंबईतले पहिले नागरिक हे मुंबईचे कोळी बांधव आहेत आणि जर का हा मुद्दा असाच चालू राहिला आणि यावर तोडगा निघाला नाही तर मात्र यांची जी रोजीरोटी आहे, जो त्यांचा उत्पन्नाचा मुख्य व्यवसाय आहे तो कुठेतरी बंद होईल. सर, या कुलाबा विधानसभेचे आमदार राहुल नार्वेकर आहेत, ते विधानसभेचे अध्यक्ष सुद्धा आहेत. मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे आहेत. यांच्या माध्यमातून तुम्ही काही मदतीसाठी त्यांच्याकडे गेलेला होतात का, किंवा त्यांच्या माध्यमातून तुम्हाला काही मदत मिळाली आहे का? तुम्ही त्यांना निवेदन वगैरे दिलेलं आहे का?
आम्ही सर्व मंत्री, आमचे विधानसभा अध्यक्ष यांना सर्वांना निवेदन आम्ही दिलेले आहेत. त्यांच्याकडून आम्हाला आश्वासन सुद्धा दिलेले आहे आणि आता अधिवेशनामध्ये त्यांनी सर्वांनी विषय सुद्धा उचललेला आहे. तरी सुद्धा आमचा विश्वास बसत नाही की हे लोक निर्णय ठोस करतील नाही करतील. त्यांनी जर ठोस निर्णय नाही केला तर आमच्या पुढं आंदोलन सोडून पर्याय नाही. या ठिकाणी आत्मदहन सुद्धा करायला लोक तयार आहेत, परंतु हे बंदर बंद होऊ देणार नाही, आम्ही सोडणार नाही म्हणजेच नाही सोडणार.
पण आता सरकारला नेमकी तुमचं काय म्हणणं आहे, काय अपेक्षा आहे, सरकारने याच्यात कसं लक्ष घालावं, कशा पद्धतीने यावर तोडगा काढावा?
सरकारने म्हणजे मुंबई पोर्टर्सने काय केलं पाहिजे की आम्ही जे व्यापारी भाडेकरू आहोत ती गोडाऊन डायरेक्ट आम्हाला भाड्याने दिले पाहिजेत. त्याचा रेट ठरवला पाहिजे, योग्य आम्हाला परवडणारा रेट ठरवला पाहिजे. आम्ही ती भाडी त्यांना द्यायला तयार आहोत. महाराष्ट्र शासनाला मध्यस्थी नाही ठेवलं पाहिजे.
म्हणजे डायरेक्ट तुम्हाला बीपीटी आणि जे कोळी बांधव आहेत ते मध्यस्थी शासन नको असं तुमचं म्हणणं आहे?
हा, मुंबई पोर्टर्स आणि आम्ही भाडे करू डायरेक्ट केलं पाहिजे त्यांनी, तरच तो निर्णय झाला असं आम्हाला वाटेल. अन्यथा आमचा विश्वास त्याच्यावर बसणार नाही. परंतु हे बंदर आम्ही नाही सोडणार. टायमाला आमची घरदारं सोडून आम्ही या ठिकाणी स्वतःचं देह समर्पण पण करायला तयार आहोत, पण बंदर सोडणार नाही.
खरं तर 1,500 कोटी रुपये एवढं परकीय चलन आणि त्यातनं मिळणारा ही जी सगळी समृद्धी आहे ही ह्या एकट्या ह्या मुंबईतल्या जुन्या Sassoon Dock बंदरांमधनं मिळते. पण मात्र याच बंदरांमध्ये गेल्या 70 ते 80 वर्षांपासून काम करणारा कोळी बांधव मात्र या एका भीतीच्या छायेपोटी राहतोय की कधीही येऊन त्यांचं गोडाऊन जे आहे ते बंद करण्यात येईल. कारण इथल्या कोळी बांधवांच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत हाच हे बंदर आहे आणि जर का भविष्यात हे बंद झालं तर अशी अनेक कुटुंब आहेत जी कुटुंब रस्त्यावर येतील किंवा त्यांच्या पोटापाण्याचा जो प्रश्न आहे तो ऐरणीवर येईल. त्यामुळेच आता या सगळ्या संदर्भात इथल्या कोळी बांधवांच्या मागण्या पूर्ण होतात का आणि महाराष्ट्र शासनाचं या मुद्द्याकडे लक्ष जातं का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.